हा शब्द तुम्हाला देतो यानंतर तुम्ही इकडे येऊन कष्ट घेण्याची गरज नाही विजयाची मिरवणूक येऊ नका पक्षाची पदाधिकारी मंडळी लोकप्रतिनिधी आजी माझी लोकप्रतिनिधी पवारगड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष श्री पद्माश्री आरेकर आणि उपस्थित बांधवानो भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो आदरणीय उद्धव साहेब हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अशाच पद्धतीनं ज्याला आम्ही जनसंवाद यात्रा म्हणतो परंतु आदरणीय उद्धवसाहेब त्याला कुटुंबसंवाद मेळावा म्हणतात यात्रा म्हणतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सगळेजण कुटुंबातले सदस्य या नात्यानं उद्धवसाहेब आपल्याजवळ थोड्याच वेळात बोलणार आहेत परंतु इथला स्थानिक आमदार म्हणून काही गोष्टी ह्या पक्षप्रमुखांसमोर बोलल्या पाहिजेत उद्धवसाहेबांना मी सांगेन की उद्धव साहेब हा मतदारसंघ आम्ही तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे हा मतदारसंघ खरं सांगायला गेलं तर ज्या वेळेला या गुहागर तालुक्यामध्ये मी आलो त्यावेळेला इथं ज्या पक्षाचा मी कार्यकर्ता म्हणून विधान परिषदेचा आमदार म्हणून या भागामध्ये आलो त्यावेळेला चार मतांनी फक्त एकमेव मी सदस्या कैलासवाशी संपदा गर्दे ह्या निवडून आल्या होत्या एक गोणवली पोमिंडीसारखी एखादी ग्रामपंचायत तळवलीसारखी मुळे भोनसाची एखादी ग्रामपंचायत अशी चार दोन ग्रामपंचायती सोडल्या तर तसं पाहिलं तर पक्षाचं काही फार या ठिकाणी अस्तित्व होतं अशातला भाग नाही परंतु मुंबईपासून इथपर्यंत सर्वांना आम्ही गोळा केलं एक एक माणूस वेचला साथ घातली आणि बघता बघता या तालुक्यानं आम्हाला एखाद्या एखाद्या माणसाला ज्या पद्धतीनं सावरून घेतात त्यापणानं सावरून घेतलं आणि आज तागायत आमचं नेतृत्व या पका मतदारसंघानं टिकवून ठेवलंय असा हा मतदारसंघ आहे दोन हजार नऊ साली या मतदारसंघानं मला आमदार केलं पवार साहेबांनी मला आमदार केलं आणि आज जे कोणी शासन आपल्या दारी सांगतायत त्यांनी त्यावेळचा सगळा इतिहास काढून बघा गा। एखाद्या गावामध्ये मला एक मतसुद्धा मिळाले पाच मतंसुद्धा मिळाली परंतु त्यावेळेला जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं एक मत दिलेलं गावसुद्धा असेल आणि शंभर मतं दिलेली गावसुद्धा असेल त्या त्या गावामध्ये कलेक्टर असतील सीईओ असतील किंवा एस पी असतील किंवा मंत्री म्हणून राज्य पातळीवरचे अधिकारी आम्ही घेऊन प्रत्येक गावामध्ये गेलो मग कुठे गावांना देवळात बसायला दिलं पारावर बसायला दिलं काही जणांनी बसायलाच दिलं नाही पण त्याबद्दल मी त्यांचा कुठेही तिरस्कार केला नाही राग केला नाही रस्त्यावर बसलो कुठेतरी कोणाच्या तरी झाडाखाली बसलो विहिरीच्या कटड्यावर बसलो आणि त्या गावाचं विकासाचं नियोजन केलं साहेब मी आज भाग्यवान आहे की या मतदारसंघात जर आपण कुठं फिरलात तर माझा मतदारसंघ विकासाच्या दृष्टीनं अतिशय उत्तम अशा प्रकारचा माझा हा मतदारसंघ आहे माझा मतदारसंघ आहे दोन हजार एकोणीस साली आपण राज्याचे मुख्यमंत्री झालात कोरोनासारखं महाभयंकर संकट होतं माननीय शिवसेना प्रमुखांचं जे कोकणावरचं प्रेम ते प्रेम आपलं देखील आणि आपण कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा जे म्हणून कोकणाला विकासाला पैसे दिलेत परवांच्या दापोली खेडच्या एका सभेमध्ये मी जाहीरपणे सांगितलं की जे आमदार आज उद्धव साहेबांबद्दल बोलतायत त्यांनी आज सभागृहामध्ये जे आज, आज आपापल्या मतदारसंघामध्ये जी या कामांची भूमिपूजन करतायत उद्घाटन करतायत ती सगळी कामं आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंजूर झालेली आहेत आणि त्याचे अधिकृत जी आर आपण तिथले आपले माजी आमदार संजयराव कदम यांच्या हातात परब साहेब दिले आणि ज्या त्यांनी सांगितलं की या हा माझ्या हातामध्ये पुरावा आहे या व्यासपीठावर एकदा चर्चा होऊन जाऊ द्या प्रत्येक कागदपत्रच्या माणसाच्या हातामध्ये मी दिली बोललो लढ आणि त्यावेळेला सगळ्यांची तोंड बंद झाली उद्धव साहेब आज हे सांगताना मी हा विकासाला केलं ते विकास केलं आपल्या सरकारमध्ये आपण मंजूर केलेले आम्हाला पैसे त्याला ह्याने स्टे दिला आम्ही आमच्या मतदारसंघातली कामं म्हणून ह्याला भेटायला गेलो ह्यांची अवस्था इतकी वाईट आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ही कामं तात्काळ मोकळी करा आणि ह्या कामांना ऑर्डर का द्या ताबडतोब आश्चर्य वाटेल काय अवस्था यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यांनी दिलेले आदेश ती फाईल घेतली आणि आपल्या कपाटामध्ये बंद करून ठेवली ही मुख्यमंत्र्यांची अवस्था आणि मग आम्ही कोर्टामध्ये गेलो आख्या महाराष्ट्रामध्ये आपले आमदार असतील काँग्रेसचे आमदार असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असतील त्या सगळ्यांची व्यवस्थितपणे मी माहिती गोळा केली आणि आपण लढा दिला आणि आज आपल्या मतदारसंघामध्ये जी करोड रुपयाची कामं सुरू आहेत त्या कोर्टानं स्टे उठवला ती सगळी कामं आपल्या कारकिर्दीमधली आहेत हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो सध्या माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्या पक्षाचे राज्य नेते येऊन या ठिकाणी सभा घेत आहेत मला वाईट वाट वाटायचं काही कारण नाही मी समाधानी आहे की किमान आपल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी येत आहेत आज उद्धव साहेबांचे विचार आपण ऐकण्याकरता या ठिकाणी आलात उद्धव साहेब माझी विनंती आहे आपलं सरकार तर येणारच आहे पण एम आय आपण मंजूर केली कोरोनासारखं संकट असताना या सगळ्या मतदारसंघात आपण बघत असाल इथं महिलांची उपस्थिती जास्त आहे याचं कारण इथला बहुतांशी पुरुष हा मुंबईमध्ये कामाला हंगला आहे इथं नसतोच ती एमआयडीशी आपण मंजूर केली हे सांगतात आम्ही लोकांना रोजगार देऊ परवानच्या दिवशी यांच्या मुलाखती मी बघितल्या त्याच्या अगोदर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की भास्करराव आम्हाला कुठे भेटतात मी खुलेआमपणे जाऊन भेटलो मंत्रालयामध्ये लपून छपून भेटण्याची काही गरजच नाही मतदारसंघातलं काम होतं पण परवा मी त्यांची मुलाखत वाचली या ठिकाणी त्यांनी एमआयडीशी रद्द केली आपण मच्छीमार या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत तिथं माताडी कामगारांच्या धर्तीवर पहिल्यांदा मच्छीमार बोर्ड आपण स्थापन केलं आज त्याचं सुद्धा काम थांबवून ठेवलेलं आहे अशा पद्धतीने या लोकांनी छळ मांडलाय फक्त चार सहा महिने आहेत इथं बांधलेली जेटी त्यांनी तोडली इथं बांधलेली व्ही गॅलरी त्यांनी तोडली इथं आणलेला प्रत्येक रस्ता त्यांनी था थांबवण्याचा था प्रयत्न केला अशा लोकांच्या पाठीमागा तुम्ही उभे राहणार आहात अजिबात हाता कामा नये चार दोन महिने कड काढा फार काही नाहीये काम तर मतदारसंघामध्ये फार काही नाहीतच आहेत पण त्याच्याही पलीकडं उद्धव साहेब मी तुम्हाला एक विनंती या ठिकाणी करणार आहे परवांच्या दिवशी याच मध्ये इथून दोनशे तीनशे मीटरवर एका राष्ट्रीय पक्षाची सत्ता झाली सभा झाली राष्ट्रीय पक्षाची आणि त्या राष्ट्रीय पक्षाच्या बॅनरवर भारतीय जनता पार्टीचं चिन्ह असलेला भारतीय जनता पार्टीचा झेंडा असलेला आणि जी भारतीय जनता पार्टी आज सगळ्यांना सांगते की जगामधला आमचा सगळ्यात मोठा पक्ष त्या विश्वगुरूचा मोठा त्या मोठा फोटा होता फोटो होता त्या पक्षाची अधिकृत सभा या ग्वागरमध्ये झाली त्या पक्षाची अधिकृत सभा पदा त्यांच्या पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्याने घेतली काय काय भाषा वापरली तुम्ही ऐकलीत बघितलं अशी भाषा कुठल्या तरी राजकीय पक्षानं राजकीय फुडारानं जगामध्ये कधी वापरली असेल देशामध्ये दे कधी वापरली असेल तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी भाषा कोणी वापरलेली नाही जी भाषा मी आक्रमक आहे मी जहाल आहे पण माझ्या भाषेचा कधी स्तर मी कधी घालाव घालवू दिला नाही त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करणार नाही करणार नाही पण मला एकच त्या विश्वगुरु पक्षाला फक्त एवढंच सांगायचं आहे की अधिकृत पक्षाच्या व्यासपीठावरून वापरलेली भाषा आणि ती जेव्हा भाषा वापरली जात होती त्या व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले टाळ्या वाजवत होते काही लोक फिदी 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 हसत होती कोणता पक्ष जो पक्ष सभ्या निवडत म्हणून सांगतो जो पक्ष साधन सुचितेच्या गोष्टी सांगतो जो पक्ष आम्ही सुसंस्ता म्हणून सांगतो जो पक्ष आम्ही आया बहिणींचा आदर करतो म्हणून सांगतो त्या पक्षाच्या व्यासपीठावरून अशा प्रकारची भाषा वापरली गेली मनामध्ये प्रचंड वेदना आहेत पण त्याबद्दल मी या ठिकाणी भाष्य करणार नाही भाष्य अजिबात करणार नाही मला फक्त एवढंच टाळ्या वाजवणार नाही फिदी फिदी करणार नाही एवढंच सांगायचं आहे त्यानंतर त्या भारतीय जनता पक्षाच्या तालुका प्रमुखाची तालुका अध्यक्षाची मी मुलाखत वाचली त्यानंतर जिल्हाध्यक्षाची मुलाखत वाचली आणि बघितली आणि त्या नंतर, त्या त्या नंतर, त्या नंतर शिर्षस्त नेते शीर्षस्थ नेत्यांची सुद्धा मुलाखत बघितली आणि वाचली सगळ्यांनी त्या वाक्याचं भाषण मान्य केलेलं आहे हे आमच्या पक्षाचं भाषण आहे म्हणून सांगितलेलं आहे आणि म्हणून मला एकच नम्रपणे सर्वांना सांगायचं आहे खर तर उद्धव साहेबांना ते आवडणार नाही आवडत नाही तो बॅनर तो फोटो ते भाषण सगळ्याच परत साहेब रेकॉर्डिंग करून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिलांचे मेळावे घेऊन ते भाषण दाखवण्याचा माझा मनोदय होता पण उद्धव साहेब तुम्ही सुसंस्कृतात सुछा तुम्ही मान्यता देणार नाही अख्ख्या देशामध्ये अख्ख्या राज्यामध्ये प्रश्न विचारणार होतो की हाच का तो सभ्य पक्ष हजका तो सोनवाळ पक्ष हजका तो सुसंस्कृत पक्ष अशा प्रकारची भाषा वापरतो पण मला एवढंच फिदी, फिदी करणारना सांगायचं आहे की त्या दिवशी त्या व्यासपीठावरून एक घोडा नाचवला गेला एक घोडा नाचवला गेला तो घोडा माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला उद्धव साहेब माझी आई स्वर्गवशी होऊन दहा वर्ष झाली माझी आई हयात नाही माझी आई हयात नाही आणि म्हणून ज्याने कोणी फितीबिधी असत होते त्यानी तो घोडा इथंच ठेवावा ज्याना ज्याना पाहिजे जेव्हा जेव्हा पाहिजे ज्या ज्या वेळेला पाहिजे जितक्या जितक्या वेळेला पाहिजे त्या वेळेला तो घोडा नाचवावा जरूर नाचवावा आणि तो घोडा फक्त फिदीबिदी असू नका तर जेवढं पाहिजे तेवढं सेलिब्रेशन करून घ्या कारण माझी हा आई हयातच नाही त्यामुळे तुमचा घोडा तुमच्याकडेच राहू द्या आणि आनंद व्यक्त करा माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि म्हणून बांधवांगिनीनो उद्धव साहेबांना तुमच्या वतीनं शब्द मी देतोय उद्धव साहेब तुम्ही उन्हातानातून फिरताय हा मतदारसंघ हा साहेबांच्यावर आपल्यावर प्रेम करणार आहे आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं आमच्या शब्दाला मान देणारा आहे मी तुम्हाला आज सांगतो उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आनंदराव गीते, हैं। के ले ले इकड़ा गीते। हे उमेदवार नक्कीच केलेले आहात ते इकडे अनंतराव गीते आणि तिकडे विनायक राऊत हे दोन आमचे नेते हे दिल्लीमध्ये पोहोचवण्याकरता आम्ही जीवाचा रान केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द तुम्हाला देतो यानंतर तुम्ही इकडे यान येऊन कष्ट घेण्याची गरज नाही विजयाची मिरवणूक अध्यामध्ये येऊ नका तिकडे माझ्याकडे उत्तर आपण विदर्भ दिलेला पूर्व विदर्भ ती एक रामचेट्टी जागा मी सारखी मागतोय तिथेही जाऊन मेहनत करेन तुम्ही ही मेहनत करत असताना मला अड घातली साहेब की भास्करराव तुमची मला गरज इकडं महाराष्ट्रामध्ये कुठं लागेल साहेब विदर्भ सांभाळेन तिथेही आपला आता एकही आमदार नाही सहा आमदार मी तुमच्या पाठीमाग उभे करेन आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं कुठं काम सांगाल तिथे तिथे काम करू कारण हा मतदारसंघ हा पूर्णपणे तुमच्या विचारांचा शिवसेनेच्या विचारांचा गद्दारीच्या विरोधात गद्दारीच्या विरोधात पेटून उठलेला हा मतदारसंघ आहे त्यामुळे हा मतदारसंघ फक्त निवडणुकीची वाट बघतोय गद्दारांना गाळल्याशिवाय हा मतदारसंघ राहणार नाही हा शब्द आपल्याला जातो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद